हाय हॅलो, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे Pratibha House Vlogsमध्ये. तर तुम्हा सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा 15 ऑगस्टचा माझा आज सकाळचा लूक आहे. आणि जवळजवळ 6 वाजता मी घरातून निघालेले होते कोर्टात जाण्यासाठी, कारण कोर्टात सगळं काही कार्यक्रम नियोजन करणं आणि रांगोळीचा कार्यक्रम वगैरे सगळा माझ्याकडे असतो. तर म्हणून घरातून लवकरच तयारी करून निघाले होते. त्यात मुलीचीही तयारी करायची होती, कारण तिलाही स्कूलला जायचं होतं. आणि मग सगळी काही तयारी केली, रांगोळी वगैरे सगळं काही घेतलं, कलर सगळे घेतले आणि मग निघाले कोर्टात जाण्यासाठी. तर तिथे पेट्रोल भरायला थांबलो होतो पेट्रोल पंपवर. आणि पाहताय तुम्ही, मुद्दाम म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं की पेट्रोल पंप किती सुंदर सजवला आहे फुग्यांनी. तिरंगाचा छान कलर आहे, पेट्रोल पंपाला फुग्यांनी छान सजवलेला आहे. आणि पेट्रोल टाकलं आम्ही आणि लवकरात लवकर कसं पोहोचता येईल, कारण बऱ्यापैकी टाईम झाला होता. कारण माझी तयारी, त्यात साडी घालायची, सगळी काही तयारी करायची आणि मुलीची तयारी करायची होती, तिलाही 6ला बस स्टॉपवर सोडायचं होतं. तिला सोडलं आणि आम्ही मग नंतर निघालो. आणि मग थोडं कोर्टात येऊन बसलो. त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे काढायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीची मी छान रांगोळी काढलेली आहे. आणि त्यानंतर लगेचच कार्यक्रम चालू झाला होता. आणि तिथला व्हिडिओ जो आहे मी पूर्ण नाही घेऊ शकले, कारण पूर्ण घ्यायला म्हणजे अलाउड नसतं आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग सगळं नाश्ता पाणी वगैरे झाला, रांगोळी वगैरे काढली.
फुलाचं काढायचं तुम्हाला?
आणि त्यानंतर मग कोर्टाच्या मागे हा सगळा निसर्गरम्य छान असं गार्डन आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून तुम्हाला दाखवते की एक्झॅक्ट कोर्टाच्या मागेच खूप छान अशी हिरवळ पसरलेली आहे, खूप घनदाट असे झाडं आहेत आणि फोटो सेशनसाठी तर खूप चांगलं आहे.
किती भारी वाटतोय हा इथला. आम्ही परिसर बघा फोटोमध्ये.
तर अशा पद्धतीने हे सगळं व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि ही रांगोळी जी काढली होती तुमच्यासोबत काही फोटो शेअर केलेले आहेत. आणि हे माझे मिस्टर आहेत, बऱ्याच जणांना माहिती असेल, हा मुलगा आहे. तर छान फोटो सेशन तिथे गार्डनमध्ये झालं होतं आणि ते फोटो शेअर केलेत मी व्हिडिओमध्ये. त्यानंतर मग हा आमचा बार रूम आहे, जिथे आम्ही सगळे एकत्र असतो, इथे काम करत असतो. आणि हा सगळा आमचे कोर्टातले सगळे वकील लोक वगैरे आहेत. आणि ही छान रांगोळी अशी काढलेली होती वृक्षारोपणासाठी, कारण नंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता कोर्टात. आणि त्यानंतर मग दुपारी घरी आले, सगळे जेवण वगैरे झाले. आणि ही पॅकिंग कसली करते तर हे तुमच्यासाठी सस्पेंड आहे की मी हे पॅकिंग कसली करते, कारण 15 ऑगस्टनंतर 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, तर बाहेर
जास्त जास्त नाही करायचं, थोडंसं करायचं. नेक्स्ट टाइम काही जाताना सस्पेंड ठेवायचं की कुठे जातोय, काय जातोय वगैरे असं. ओळखत नाही की आम्ही कुठे घरात लोक बघत असतील त्यासाठी कुठे.
जाण्याचा प्लॅन केला होता ॲक्च्युली रक्षाबंधनासाठी, कारण सुट्ट्या होत्या. पण मी तुम्हाला हे सांगत नाही आहे की बाहेर कुठे जाणार होते मी, हे सस्पेंड आहे.
मग तुम्ही तेच सांगितलं की हे राहू दे, ती तीच घाल वाटलं हे राहू दे.
तर जे कोणी व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांना कुणाला व्हिडिओनुसार जर समजत असेल की मी कुठे गेलेली आहे किंवा मी कुठे जात आहे, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कारण मी तुम्हाला लगेच सांगणार नाही आहे की मी कुठे गेलेली आहे.
कोणी सर राहू दे बरं का. ही घाल म्हटलं का कम्फर्टेबल, ही घाल, ही डायरेक्ट मग असं काय घालून
तर कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. पण व्हिडिओ पाहून जर तुम्हाला एक म्हणजे हिंट देता आली किंवा एक तुम्हाला समजलं की हा एरिया कोणता आहे किंवा मी कोणत्या एरियात जात आहे किंवा मी गावाला कुठे जात आहे, तर नक्कीच तुम्हाला समजेल.
इकडे बस, तिकडे बस, इकडे इकडे.
त्यानंतर मग ढाबा आला, गाडीत आम्ही बसलो, ट्रॅव्हल्सनी आम्ही चाललो होतो. आणि ट्रॅव्हल्सनी जाताना मला नाही करता आलं, कारण गाडी खूप घाईत आली आणि गाडीत घाई आल्यामुळे मला तेव्हा शूट करता नाही आलं, पण नंतर मग मी शूट केलेलं आहे. तर तुम्ही सांगू शकता मला की तर आम्ही निघालो आता एका प्रवासात. आता आम्ही कुठं चाललो हे तर मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, पुढे समजेलच तुम्हाला ते. पण मग आता जेव्हा आम्ही निघालो त्यावेळेस गाडी खूप लवकर आली होती, ट्रॅव्हल्स खूप लवकर आली होती, तर त्याच्यामुळे मला त्यावेळेस व्हिडिओ नाही करता आला. पण मग आता एका ढाब्यावर आम्ही थांबलेलो आहोत आणि जेवण चाललं ढाब्यावर. आणि आता आम्ही सकाळीच उतरणार आहोत गाडीमधून खाली. तर कुठे जातोय हे तर सस्पेंड आहे, पुढे सांगलंच तुम्हाला. आणि आता हा प्रवास चालू आहे, प्रवास तुमच्यासोबत शेअर करते आहे, तर स्टे ट्यून, सोबत राहा, पुढे समजेलच तुम्हाला की आम्ही कुठे जातोय. आणि छान असं ढाब्यात जेवण झालं, मुलांनी छान अशी दाल तडक्याची खिचडी खाल्ली, मी घरूनही घेऊन आलेले होते. त्याच्यानंतर मग थोडा चहा वगैरे घेतला गेला आणि छान परत गाडीत बसलो. आणि गाडीत बसून मग परतीचा प्रवास जो जायचा होता ज्या ठिकाणी तो प्रवास चालू झाला होता. आणि ही ट्रॅव्हल्स स्लीपर कोचची ट्रॅव्हल्स आहे ही, छान मस्त ट्रॅव्हल्स असते, झोपून जायचं, बसण्याची तकतक नसते. आणि मुलगा आणि मुलगी दोघंही सोबत होते. पण कुठं जाते मी तुम्हाला सांगितलेलं नाही, तर प्लीज ज्यांना कोणाला जर एरिया ओळखीचा वाटत असेल किंवा ज्यांना कोणाला हिंट लागली असेल की मी कुठं गेलेली आहे, कुठं जात आहे, तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आता ही गुड मॉर्निंग म्हणायला काही हरकत नाही, कारण सकाळची पहाट उगवलेली आहे, कारण रात्रभराचा आमचा प्रवास होता. आणि सकाळचाही परिसर आहे, बघा तुम्हाला ओळखीचं वाटतं आहे का, कोणतं ठिकाण आहे ओळखीचं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मी नक्की पाहिल की किती जणांचे कमेंट येत आहेत आणि किती जणांना ओळखता आलं आहे की ना, म्हणजे इकडच्या एरियातले लोकं असतील आणि ते जर माझा व्हिडिओ पाहत असतील तर नक्कीच त्यांना समजेल की हा एरिया कोणता आहे. आणि पुढेही जे काही माझे व्हिडिओ तिथले येणार आहेत तर तिथून कदाचित तुम्हाला समजेलच. आणि मग नंतर भाऊ घ्यायला आला, तिथे ज्या ठिकाणी आम्ही उतरलो त्या ठिकाणी भाऊ घ्यायला आला होता. आणि मग हे आईचं घर आहे, माझ्या भावाचं घर आहे. तर आता इथे आम्ही उतरलो आहे, रात्रभराचा प्रवास झाला आहे, इथे आम्ही उतरलो आहे आणि आता घरी चाललो आहे. आता इथे आपला व्हिडिओ जो आहे तो एंड होतो आहे, तर पुढे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत take care and bye bye. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूयात आपण पुन्हा पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सांगेन मी अजून की पुढे पुढे काय करणार आहे, कसं करणार आहे, सगळं शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय.